Vishalgadमध्ये जे अतिक्रमण आहे त्याला मुस्लिम समाजानं कधीच पाठिंबा दिला नाही. अतिक्रमण कोणाचं आहे? पोलिसांनी नुसतं लाठी उचलून जर बोलला असता तर ती 50-60 लोक जी तोडफोड करत होती 3 तास ती थांबली असती. आपण स्पष्ट सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यातल्या बाहेरील काही मुस्लिम संघटना इथं येऊन इथं आम्हाला कोणी शहाणपण शिकवू नये. आम्ही इथं सक्षम आहोत. आमचा हिंदू बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि कुठल्याही
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
नमस्कार, Digital Kolhapurमध्ये मी राहुल सडोलीकर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरचं वातावरण काही चांगलं आहे असं म्हणायची सोय नाही राहिली. त्याचं कारण असं की सामाजिक सलोखा राखणारं राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं शहर, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्यानं आपली मान नेहमी ताठ ठेवली, आज त्या कोल्हापूरमध्ये काही सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या घटना घडत आहेत. मी बोलतोय विशाळगडावरच्या अतिक्रमण मोहिमेच्या वेळी झालेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या वेळी झालेल्या वादाबद्दल. त्या वादात दोन धर्मियांच्यामध्ये झालेले वाद आणि त्याचा एक चुकीचा चित्र निर्माण करण्याचा केलेला प्रयत्न आणि त्यातून दोन धर्मांमध्ये वाढलेली तेढ. यापूर्वी सुद्धा कोल्हापूरमध्ये अशा एक दोन घटना घडल्या होत्या, परंतु कोल्हापूरकरांनी आपल्या शाहू विचारांचा बाज राखत, शाहू विचारांची बूज राखत हेच दाखवून दिलं महाराष्ट्राला की आम्ही कोल्हापूरकर आहोत आणि आम्ही सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या शक्तींना कधीही ताकद देणार नाही. याच मुद्द्यावर माझ्याशी बोलण्यासाठी आता सध्या आहेत मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन, उपाध्यक्ष ganiajrekar. गणी आजरेकरांची ओळख सांगायची म्हणजे कोल्हापूरच्या सगळ्या सामाजिक चळवळीमध्ये ते अग्रेसर असतात. सामाजिक सलोखा राखण्यासाठी नेहमीच त्यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख आहेच, परंतु त्याचबरोबर मुस्लिम बोर्डिंगच्या माध्यमातून काही समाजोपयोगी उपक्रम जे काही आहेत ते राबवण्यामध्ये ते नेहमी पुढे असतात. गणीभाई, तुमचं स्वागत आहे Digital Kolhapur. मला सांगा, विशाळगडची जी काही घटना घडली त्या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
विशाळगडावरती जे काही अतिक्रमण आहे त्याला मुस्लिम समाजानं कधीच त्याला अतिक्रमणच्या बाजूनं भूमिका घेतलेली नाही. विशाळगडावरची जी दर्गा आहे मलिक रिहान बाबांची, ती हिंदू मुस्लिमांची ऐक्याची दर्गा आहे. म्हणजे
कोल्हापूरची सामाजिक सलोखा राखणारी एक संस्था म्हणून मुस्लिम बोर्डिंगचं नाव नेहमीच घेतलं जातं. कोल्हापूरमध्ये पुराची घटना असो किंवा इतर काही मराठा आंदोलन असो, या प्रसंगांच्या वेळी मुस्लिम बोर्डिंग आणि मुस्लिम समाजानं एक फार बंधुत्वाचं एक उदाहरण महाराष्ट्राला घालून दिलं होतं. कोल्हापूरच्या कुठल्याही महत्त्वाच्या चळवळींमध्ये, आंदोलनांमध्ये सरबत वाटण्यापासून ते अगदी त्या चळवळींना पाठिंबा देण्यापर्यंत मुस्लिम समाज नेहमी पुढे असतो. आणि शाहू विचारांचा हाच ज्याला आपण म्हणतो की आगाज आहे, तो शाहू विचारांची ही जी काही वारसा आहे, वसा आहे, तो आजपर्यंत इथल्या हिंदू मुस्लिम बांधवांनी राखलेला आहे. काही घटना वाईट घडत आहेत, विशाळगडची घटना घडली, काय सांगा?
Vishalgad मध्ये जे अतिक्रमण आहे त्याला मुस्लिम समाजानं कधीच पाठिंबा दिला नाही. अतिक्रमण कोणाचं आहे? हिंदूंचं आहे, मुस्लिमचं आहे, जिल्हा परिषदचं आहे, ग्रामपंचायतचं आहे, सगळ्यांचं त्या ठिकाणी अतिक्रमण. त्या अतिक्रमणाला मुस्लिम समाजानं कधीच पाठिंबा दिला नव्हता आणि ते अतिक्रमण काढायलाच पाहिजे होतं. या मताशी आम्ही यापूर्वी आहे, आताही आहे आणि पुढेही राहणार.
म्हणजे अतिक्रमण निघावं असं तुमची इच्छा होती,
आमची सगळ्यांची इच्छा होती, कारण ज्या अतिक्रमणामध्ये अवैध धंदे सुरू होते ते काढायला पाहिजे होते. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं वस्त्र तिथं राहिलेलं आहे, दाराणीच राहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी पवित्र स्थळ आहे. त्या ठिकाणी मला वाटते 12-13 मंदिर आहे, त्याला दर्गा आहे. अशा पवित्र ठिकाणी त्या ठिकाणी दारू, जुगार आणि हे जे चाललं होतं अवैध धंदे, हे सगळे बंद करण्याकरता मुस्लिम समाजाने कायमपणे त्यांना कधीच पाठिंबा दिलेला नाही. हे निघायला पाहिजे, हे निघायला पाहिजे.
विरोधच केला.
हा एक गोष्ट यामध्ये आहे. दुसरी गोष्ट, मुस्लिम बोर्डिंगची बद्दल आपण बोललात. मुस्लिम बोर्डिंग ही संस्था राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी स्थापन केली, तिचं अध्यक्षपद आपल्याकडे घेतलं आणि तेच अध्यक्षपद आजच्या या आमचे महाराज ते अध्यक्ष आहेत त्याचे. त्याबद्दल
तर कोल्हापूरचे छत्रपती त्याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात.
हिंदू मुस्लिमांचा काय आमच्याकडे काही विषय नाही, कारण आमच्या हॉस्टेलमध्ये हिंदू बी राहतात, मुस्लिम राहतात, सगळी राहतात.
बरोबर बरोबर
त्यामध्ये काय वेगळं बोलायची काय कोल्हापूरच्या लोकांना काय गरज नाही.
बरोबर.
मुद्दा असा आहे की विशाळगडच्या अतिक्रमणच्या नावाखाली जे खालच्या गजापूरमध्ये राहणारे गरीब मुसलमानांच्यावरती जे हल्ले झाले, त्या हल्ल्याच्या बाबतीत हे चुकीचं घडलं. संभाजीराजेंनी जे कॉल दिला होता की विशाळगडचं अतिक्रमण काढणे, त्यांची जबाबदारी होती की इतर ठिकाणी कोणत्याही प्रकारचं दंगल धोका होता कामा नये होता, हे संभाजीराजेंची जबाबदारी होती.
हिंसाचार होता कामा नये याची जबाबदारी महाराजांची.
कारण 4 तारखेपासून जुलैपासून ह्या ठिकाणी व्हॉट्सअपवरती लहान मुलं मुली हे जे टाकत होते की दर्गा तोडायची, मुसलमानांच्या बाबतीत बोलत होते, हे सगळी कल्पना संयुक्तराजे संभाजीराजे यांना देण्यात आली होती की बाबा तुम्ही हे काय तर वेगळ्या ठिकाणी चालले, पण ते त्यांच्या हातून ते घडलं नाही. त्यामुळे ही दुर्दैवी घटना घडली. त्याचा आम्ही जाहीर निषेध.
म्हणजे चिथावणीखोर वक्तव्य social मीडियावरती चालली होती, धमक्या दिल्या जात होत्या, याची कल्पना संभाजीराजे छत्रपतींना होती.
हे सगळे होती, पोलिसांना होती, सगळ्यांना होती. राहिली गोष्ट कोल्हापूरमध्ये ज्या शाहूची नगरी आहे या ठिकाणी जी दंगल झाली, जी मुलं ज्यांनी दंगल घडवली, जे दंगलखोर जी मुलं होती, आता त्यांना आपण समाजकंटक म्हणून म्हणतोय, पण निश्चितपणे ते विद्यार्थी होते. आज त्या 400-500 मुला मुलींचं भवितव्य, नोकरी कशाचं सगळंच गेलंच ना. हे नुकसान कोण भरून निघणार आहे?
त्यांच्यावर गुन्हे नोंद झाल्यामुळे त्यांचं भवितव्य धोक्यात आलं.
हे काय त्या मुलांना जसं तुम्ही भडकवताय, मुलांना कसं तुम्ही त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घेऊन गेला, त्या हिप्नॉटिझम झालं, तीच मुलं ही आजची दंगल घडवली. त्या मुलांना काय माहिती आहे की याचे परिणाम काय होतील?
यामुळं अशा ज्या काही संघटना आहेत त्यांनी आपल्या लोकांस, भले ते हिंदू असू दे मुस्लिम असू दे, त्यांनी ह्या लोकांना थांबून ठेवायला पाहिजे. हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, कोल्हापूरमधल्या हिंदू मुस्लिम ऐक्याची एक परंपरा आहे आणि या मागं राहिली, आत्ताही राहणार, पुढेही राहणार. कालच्या मोर्चामध्ये बहुसंख्याक हिंदू लोक त्यात सामील होते, त्यांच्या भावना तीव्र होत्या. आम्ही ज्यावेळी आमचे जे खासदार शाहू महाराज यांना ते वरती भेट द्यायला गेले, त्यांनी त्या ठिकाणी परिस्थिती बघितली, त्यांनी तिथे नाराजगी व्यक्त केली. हे भ्यायला नको पाहिजे होतं. त्यांनी एक शब्द त्यांनी त्यांच्या निघाला की जर छत्रपती शिवाजी महाराज ह्या ठिकाणी असते तर त्यांनी काय शिक्षा दिली असती, हे त्यांचा शब्द होता.
असते.
इतिहास काढून बघितलं, त्यांच्या शिवाजी महाराजांच्या शिक्षेचा प्रमाण जे आहे ते जरा बघितलं की आपल्याला आश्चर्य वाटेल. पण ह्या मुलांना भडकून, माती भडकून यांना जे आपूची गोळी खायला दिल्यासारखं त्यांना धुंद करून त्यांनी जे हे केलं, घटना घडली, त्याचा आम्ही निषेध करतोय. भविष्यामध्ये असं कुणीही करू नये. आणि आज कोल्हापूरमध्ये किंवा त्या ठिकाणी विजापूरमध्ये त्या ठिकाणची लोक, त्या ठिकाणची लोकांना जी सहानुभूती दाखवण्याकरता हिंदू लोक जी बहुसंख्येत जायला लागले, त्यांना सहानुभूती दाखवायला लागले, त्यांना आर्थिक मदत करायला लागले, हे बघून हे वाटते की कोल्हापूर शहर हे शाहू नगरीचं जिल्हा आहे आणि हा शाहू नगरी असाच राहणार. आमचं स्पष्ट मत आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेरील कोणीही इथं वातावरण खाऊ नये.
पण हाच तुम्हाला प्रश्न विचारायचा का नाही भाई की कोल्हापूरमध्ये असा प्रकार कोल्हापूरची जनता करत नाही कधी. बाहेरच्या कुठल्या शक्ती इंटरफेअर करतायत का गेल्या काही काळापासून कोल्हापूरमध्ये? वाटतंय का तुम्हाला असं?
ही जी आजच्या ज्या घटनामध्ये जी लोक आहेत ती सगळी सातारा, पुणे, सांगली तिकडची लोक आहेत. त्यामध्ये कोल्हापूरच्या मध्ये थोडे असतील 5-10, हे 4-5 लोक जे आहेत की जे काही मुख्य आहेत त्यांना तिथं त्या ठिकाणी आदल्या दिवशी त्यांना तिथे 1000 लोकांचं जेवण केलं त्या आजूबाजूच्या मुस्लिम वाडीच्या बाजूला, त्या ठिकाणी ती माती भडकायचं काम केलं. ही कोल्हापुरातले 4-5 लोक आहेत, बाकीचे जे लोक आलते ती बाहेरच्या, त्या बाहेरच्या लोकांना कोल्हापूरच्या संस्कृतीशी काही संबंध नाही, त्यांना देणे घेणं नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती काय तर कोल्हापुरात करायचं, मराठा मतामध्ये दुफळी माजवायची, म्हणजे मराठा मतामध्ये, हिंदू मतामध्ये नाही, मराठा समाजाच्या मतामध्ये दुफळी निर्माण करायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची, हा याच्यामागं हेतू आहे. आणि आपण स्पष्ट सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यातल्या बाहेरील काही मुस्लिम संघटना इथं येऊन इथं आम्हाला कोणी शानपण शिकवू नये. आम्ही इथं सक्षम आहोत, आमचा हिंदू बांधव आमच्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि कुठल्याही प्रकारची कुठलीही रिॲक्शन कोल्हापुरामध्ये आलेली नाही आहे. मुस्लिम लोकांनी बी शांततेचं आवाहन केलेलं आहे. मुस्लिम लोक बी शांततेनेच आहेत, हे कोल्हापूरचं एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये असं काही पुढं घडणार नाही असं आम्हाला वाटतंय. प्रशासकाची कमजोरी आहे यामध्ये, खास करून पोलीस डिपार्टमेंटने बघ्याची भूमिका घेतली, त्यामुळे दंगल घडली. एखाद्या पोलिसांनी नुसतं लाठी उचलून जर बोलला असता तर ती 50-60 लोक जी तोडफोड करत होती 3 तास ते थांबले असते. पोलिसांच्या मर्जीनुसार हे काम झालेलं आहे असं आमचं स्पष्ट
तुमचा थेट आरोप आहे पोलिसांच्यावर की
त्या ठिकाणी
पोलिसांची बघ्याची भूमिका घेतल्यामुळे हे झालं.
आता आम्हाला त्या ठिकाणी SP साहेबांनी आमच्या समक्ष अल्पसंख्याक आयोगाला सांगितलं की माझ्या हाताला लागलं, पायाला लागलं. त्यावेळी मी त्या ठिकाणी स्पॉटवरती होतो. SP साहेब जर स्पॉटवरती असतील तर त्यांच्याबरोबर एक 50-100 पोलीस असतील आणि ही दंगल कोण जी व्हिडिओमध्ये दिसतात ते 50-60 जण आहेत. SP साहेब त्यांना कुणाला अटक केलं, कुणाच्यावरती कारवाई केली, त्यावेळी कुणाला पकडलं, काही माहिती आजपर्यंत मिळत नाही. इतकंच काय, पत्रकारांच्या कमरेला चाकू लावलं की तुम्ही न्यूज रेकॉर्डिंग करायचं नाही आहे, थांबवा. त्यांचे वरचे जे इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांना त्यांना थांबवलं, गाडीवरती दगडफेक केली त्यांच्या. ह्या ज्या घटना घडल्या पोलिसांसमोर झाल्या, पोलीस उत्तर देतात. आणि 1-2 तास नाही, 3-3.5 तास दंगल चालू होती आणि कोल्हापूरपासून ट्रॅकिंग फोर्स 15 एक तासावरती गेली. असं असताना हे पोलिसांच्या संमतानं हे केलेलं दंगल.
कृत्य आहे असं तुम्हाला म्हणायचं, दंगल घडवली गेली असं. तुम्ही फार चांगली भूमिका घेतली. तुम्ही मगाशी बोलता बोलता असं म्हणालात की कोल्हापूरच्या बाहेरच्या काही राजकीय पक्षांनी येऊन इथं आम्हाला शहाणपणा शिकवू नये, ही चांगली गोष्ट आहे. कारण काही स्टेटमेंट या सगळ्या प्रकारानंतर असे समोर आले होते की कोल्हापूरचा मुस्लिम समाज आता याच्याला प्रत्युत्तर देईल किंवा कोल्हापूरचा मुस्लिम समाज याच्यावर उत्तर देईल, आणि ते थोडंसं पुन्हा वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न काही राजकीय पक्षांकडून झालेल्या स्टेटमेंटनं झाला होता. काय सांगाल तुम्ही?
कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये काही बाहेरच्या संघटना येऊन इथं मोर्चा काढणार, आंदोलन करणार अशी भाषा बोलली गेली. कोल्हापूरच्या लोकांनी त्यांना कुणी साथ देणार नाहीये. जे इथे ती बाहेरची येतील, परंतु त्यांनी इथे येऊ नये. कारण आम्ही आजपर्यंत हिंदू समाजाला आमचा मोठा बंधू म्हणून बोलतोय, मोठा बंधू आमचं संरक्षण करण्याकरता समर्थ आहे. त्यामुळे आम्ही कुणालाही मुस्लिम समाजाने कुठल्याही इतर ठिकाणी दक्षता घेऊन कुठेही तिने गालबोट लागू नये असं मुस्लिम समाजाला मी जाहीर आवाहन करतोय की त्यांनी कुणी करू नये. हे जे माती भडकवायचं काम व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती आहे, ही फेसबुक कंपनी जी आहे त्या कंपनीमुळं आपण ते भरलं जातो आणि त्यामध्ये हिप्नॉटिझम केल्यासारखे आपण वक्तव्य करतो. हे कुणीही करू नये. ज्या मुला मुलींनी हे 4 जुलैपासून जे भडकाऊ वक्तव्य केलं होतं याला राज्य सरकारनं याला दुर्लक्ष केलं, त्यांना त्याच ठिकाणी जर प्रतिबंधन केलं असतं, त्याच ठिकाणी अटक केलं असतं तर आजची घटना घडली नसती. निवडणूक 2 महिन्यांना होती, परत 5 वर्ष सत्ता येईल, पण आपल्या या महाराष्ट्राची बदनामी आज अख्ख्या भारतामध्ये झाली.
भारतामध्ये आपल्याला महाराष्ट्राची बदनामी झाली, महाराष्ट्राची बदनामी व्हायला 10 मिनिट लागत नाही, पण ते सुधारायला हजारो वर्ष लागतात. आज आम्हाला माहिती आहे, आमचे जे राजे आहेत खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या मनाला काय लागलं असेल, त्यांना किती वाईट वाटतंय. आता मी काय आमच्यातले लोक त्यांना भेटायला जाणार होते, मी त्यांना स्पष्ट सांगितलं की महाराजांना भेटू नका, त्यांना त्रास होईल, या वयामध्ये त्यांना त्रास होईल. पण हे घटना घडली आहे, यामध्ये हे दुर्दैवी आहे आणि आम्ही याचा निषेध करतोय. आणि मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला आम्ही आवाहन करतोय की कोल्हापुरातली शांतता अबाधित राहावी. मुस्लिमांनी आणि हिंदूंनी कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं असं कुठलंही कृत्य करू नये.
हे होते माझ्याबरोबर मुस्लिम बोर्डिंगचे चेअरमन उपाध्यक्ष म्हणता येईल ganiajrekar. अतिशय योग्य सलोख्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. यापूर्वी सुद्धा कोल्हापूरमध्ये ज्यावेळी अशा घटना समोर आल्या, वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न झाला, त्या त्यावेळी गणी आजरेकरांची मी वैयक्तिक भेटलो तेव्हा त्यांनी मला हेच सांगितलं की आम्ही कोल्हापूरकर, कोल्हापूरचे मुस्लिम हिंदूंना आमचा मोठा भाऊ समजतो आणि त्यांच्याबरोबर नेहमी सलोख्याचेच संबंध राहतील यासाठी प्रयत्न करतो. राजाजी छत्रपती शाहू महाराजांनी जो सामाजिक समतेचा, सामाजिक बंधुतेचा विचार दिला, तो विचार इथल्या प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये आहे. काही वाईट घटना घडतात आणि त्याला प्रतिक्रिया म्हणून काही समाजकंटक पुढे येऊन वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु गणी आजरेकरांसारखी माणसं अशा प्रवृत्तींच्या कटाला बळी पडत नाहीत आणि तो विचार सामाजिक समतेचा जो शाहू महाराजांनी दिला तो टिकवून ठेवतात. त्यांच्या वृत्तीला सलाम करूया आणि थांबूया. धन्यवाद.